नमस्कार मंडळी, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक युनिक Summer drink. ते म्हणजे या उन्हाळ्याच्या उकाड्यात शरीराला थंडावा देणारं एक भन्नाट drink Kairi Mumbasa. Self invented drink आहे, तर नक्की ट्राय करून बघा. यात आहे कच्च्या कैरीचा आंबट गोड स्वाद, मिरचीचा झटका, पुदिन्याचा गारवा आणि सोड्याचा फिज. आहे की नाही एकदम भन्नाट कॉम्बिनेशन? चला तर मग पटकन बघून घेऊया याची रेसिपी. इथं मी एक कैरी घेतलेली, ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला त्याचे जे आहेत छान असे स्लाईस करून घ्यायचे. स्लाईस म्हणजे कापून घ्यायची आहे बारीक आणि त्याच्यानंतर तिला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे. इथं मी कैरीचे छान असे तुकडे करून घेत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता आपण जे आहेत कैरीचे तुकडे करून घेतलेले मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहोत. त्यात मी टाकत आहे एक चमचा काळं मीठ, एक चमचा चाट मसाला, त्याच्यानंतर एक चमचा पिठी साखर. पिठी साखरमुळे जो आहे तो सा टेस्ट एकदम छान अशी बॅलन्स होते. त्यानंतर आपल्याला यात टाकायचे आहे दोन आईस क्यूब, त्याच्यानंतर पुदिन्याची काही पानं टाकायची. मिरची जर तिखट असेल तर मी तिचे दोनच तुकडे टाकले, तुम्हीसुद्धा मिरचीचा तिखटपणा बघून थोडे कमी जास्त करू शकता. आणि नंतर अर्धा लिंबू आपल्याला पिळून घ्यायचे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याचा आपल्याला छान असा पल्प तयार करून घ्यायचा आहे. आता मी अगदी छोटे ग्लास असतात ना शॉर्टचे, ते घेतलेले आहेत, त्यात एक आईस क्यूब टाकला. हे ग्लास फ्रीझरमध्ये ठेवून अगोदर अगदी ग्लासच छान असे चिल्ड करून घेतले होते. त्याच्यानंतर आपण जो पल्प तयार करून घेतला होता कैरीचा, तो आपल्याला यात चार ते पाच चम्मच टाकून घ्यायचा ह्या ग्लासमध्ये. तुम्ही बघू शकता मी ह्या ग्लासमध्ये हा जो पल्प आहे तो छान असा टाकून घेत आहे. जवळपास पाच एक चम्मच मी ह्या ग्लासेसमध्ये हा पल्प टाकून घेतलेला होता. त्यानंतर दोन ग्लास घेतले, त्यांना ऑलरेडी डेकोरेट करून घेतलेलं आहे. त्या ग्लासमध्ये आपल्याला टाकायचा आहे स्पार्कलिंग वॉटर किंवा सोडा. दोघं ग्लासमध्ये एका लेव्हलला आपण स्पार्कलिंग वॉटर टाकलेला आहे, थ्री फोर्थच आपण भरलेला आहे, फुल भरायचा नाही आहे. त्याच्यानंतर जे आपण शॉर्ट्सचे ग्लास तयार करून घेतले होते, म्हणजे कैरीचे जे आपण पल्प तयार करून घेतला होता, ते दोघं ग्लास घ्यायचे आहे शॉर्ट्सचे आणि एकसाथ ते या ग्लासमध्ये सोडायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता सोड्याचा जो फज आहे तो किती छान असा वरती आलेला आहे आणि तयार झालेला आहे इथं आपला कैरी मुमबासा. इथं मी कैरीने आणि पुदिन्याच्या पाण्याने हा कैरी मुमबासा जो आहे तो डेकोरेट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याला आपल्याला छान स्ट्रॉने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच भन्नाट रेसिपींसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर आता गरमीला म्हणा टाटा बाय बाय आणि कैरी मुमबासा पीत म्हणा हॅलो हाय. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.